राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने मौर्य क्रांती महासंघ, महाराष्ट्र राज्य. बंधूंनो, अहिल्याबाई होळकरांचं कार्यकर्तृत्व अफाट होतं. तुम्ही म्हणाल की किती अफाट होतं, तर बंधूंनो, भारताच्या एका टोकापासून ते भारताच्या दुसऱ्या टोकापर्यंत आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारी एकमेव स्त्री राज्यकर्ती म्हणजेच राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्याबाई होळकर. पण इथल्या कूपमंडूक वृत्तीच्या व्यवस्थेने अहिल्याबाई होळकरांच्या अफाट कार्यकर्तृत्वाला महादेवाच्या एका पिंडीत बंदिस्त करून टाकलं. बंधूंनो, अहिल्याबाई होळकरांनी जे लोककल्याणकारी राज्य निर्माण केलं ते केवळ पिंडीच्या बळावर नव्हे, तर बळ, बुद्धी, मनगट आणि तलवारीच्या बळावर. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अहिल्याबाई होळकरांचं कार्यकर्तृत्व समजून घ्यायचं असेल तर आम्हाला पिंडीच्या पलीकडे जाऊन अहिल्याबाई होळकर समजून घ्याव्या लागतील. अरे पिंडीच्या पल्ल्याड जाऊन नवाजू अहिल्येच्या कर्तृत्वाला, अरे पिंडीच्या पल्ल्याड जाऊन नवाजू अहिल्येच्या कर्तृत्वाला, अहिल्या स्वतःच धर्म होती, जगी तोड नाही तिच्या नेतृत्वाला. अरे पिंडीच्या कोंडीतून येऊ द्या बाहेर माझ्या राजमातेला, अरे पिंडीच्या कोंडीतून येऊ द्या बाहेर माझ्या राजमातेला, पिंडीवर जोर नको फारसा, मल्हार पराक्रमाचा वारसा तिला. अरे तो काळच होता मनुवादी वर्चस्वाचा, अरे तो काळच होता मनुवादी वर्चस्वाचा, मल्हार बाने विद्रोह केला, मनुवादास मारून ठोकर अहिल्या हाती कारभार दिला. नाव शोभे अहिल्या राणी, अरे नाव शोभे अहिल्या राणी आम्हा बहुजनांच्या जातीला, तशी न्यारीच धार होती तिच्या तलवारीच्या पातीला, तिच्या तलवारीच्या पातीला.